माझी ताई आत्या मावशी या गे शाळेत गेल्या शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले नमस्कार माझा त्या सावित्रीला जिने आम्हा मुलींच्या शिक्षणासाठी शेणची खर अंगावर घेतले नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई

क्रांती घडत आहे स्त्री शिक्षणाच्या चळवळीतून तिने ज्ञानाचा दिवा पेटवला आहे शिक्षणामुळे आजची स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसते किती सामान्य तुझी आहात

चमचमणारी तारका होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची कारण श्री जेव्हा होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरू द्या आपल्याला शिक्षणाची आहे ती सुजन नागरिक भविष्याची खुली करा कावाडे शिक्षणाची घुमुऱ्या वारे श्री मुक्तीची पण ही झाली नाण्याची एक बाजू दुसरी बाजू काय अहो तुम्ही तिला जन्माला तर घाल मुलाप्रमाणे समानतेची वागणूक द्यायला मात्र विसरतात मुलाला तुमच्या पुरणपोळी तिला मात्र भाकरी शिळी मुलगा तो वंशाचा दिवा आणि मुलगी ती काटीस तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिटा आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बापाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठले न्याय हा असं तिने अन्याय सहन करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे